Gondia जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील देवरी चिंचगड मार्गावर असणाऱ्या आलेवाडा गावातील पुरुषोत्तम चंदन मलागर यांच्या हॉटेलला रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास आग लागली. यामध्ये संपूर्ण हॉटेल आगीत जळून खाक झालं. दुकानाला लागलेली आग आटोक्यात येईपर्यंत हॉटेल आणि दुकानातील सगळं साहित्य जळून खाक झालं होतं. या आगीत सुमारे दहा लाख रुपयांचं नुकसान झालं. आग लागल्यानंतर परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येत नसल्यानं अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक दलानं हॉटेलच्या पुढील आणि मागील बाजूकडून शर्थीचे प्रयत्न करून आग कशीबशी आटोक्यात आणली. स्थानिक नागरिकांनी पाण्याची आणि आवश्यक ती मदतही केली. या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी मात्र झाली नसली तरी हॉटेल आणि स्पेअर पार्टचं दुकान पूर्णपणे जळून खाक झालं, ज्यामध्ये दुकान मालकाचे दहा लाख रुपयाचे साहित्य आणि नगदी दहा हजार रुपये जळून खाक झाले. आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.